नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बालाजी जाधव. काय म्हणते तुमची तब्येत आणि तब्येतीची काळजी घ्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे सोयाबीनची व्हेरायटी बघत आहात, हे सोयाबीनची व्हेरायटी आहे करिश्मा कंपनीची. करिश्मा, त्या सोयाबीनचं नाव आहे करिश्मा. आता करिश्मामध्ये नंबर वगैरे काही नाही आणि ही व्हेरायटी नव्वद दिवसाला काढणीसाठी येते. हे तुम्ही बघू शकता, ह्या व्हेरायटीला फळ व्यवस्थित लागलेलं आहे आणि मला असं वाटतं की हा शेतकरी थोडं दाट पेरलेला आहे, कारण हाईट व्यवस्थित वाढलेली होती, पण वाऱ्यामुळं किंवा अवकाळी पावसामुळे सोयाबीन थोडंफार आडवं पडलेलं, खाली पडलेलं दिसत आहे. मित्रांनो, ह्या करिश्मा वाणाला अजून तरी ते येलो मोजाक नावाचा प्राणी अटॅक केलेला दिसत नाही. हे बघू शकता तुम्ही, आता सोयाबीन काही दिवसामध्ये काढणीसाठी येईल. कुठं शेंग वाळलेली आहे, कुठं शेंग हिरवी आहे आणि व्यवस्थित वाढ झालेली आहे या पिकाची. नव्वद दिवसाची व्हेरायटी आहे आणि कुठं थोडंफार हिरवंगार सोयाबीन अजून आहे, म्हणजे पाला हिरवा आहे, शेंग कुठंतरी वाळत आहे. आता ह्या शेंगाकडे जर लक्ष देऊन बघितलं तर मला असं वाटतं की हे एकरी उत्पन्न आठ ते नऊ क्विंटलच्या आसपास निघेल, कारण एका झाडावरती शेंग एक दोन तीन चार पाच म्हणजे पन्नास साठ शेंगाच्या आसपास शेंग आहे एका झाडावरती. म्हणजे आपण एकरी सात ते आठ किंवा आठ ते नऊ क्विंटलचं सरासरी ॲव्हरेज काढू शकतो. हे तुम्ही बघू शकता, हे करिश्मा कंपनीचं नव्वद दिवसाची व्हेरायटी आहे आणि हे सुद्धा सोयाबीनचं वाण किंवा हे करिश्मा कंपनीचं बियाणं खूप पॉप्युलर झालं होतं एक दोन वर्षापूर्व आणि आतासुद्धा थोडंफार पॉप्युलर आहे. मित्रांनो, याला येलो मोझॅक रोगाचा अटॅक आलेला नाही. हे याची हाईट वाढल्यामुळं आणि हे पेरते वेळेस शेतकरी दाट पेरलेला आहे, हाईट वाढली आणि दाट झालं, त्यामुळे त्याच्या वजनामुळं ते खाली झुकलेलं आहे किंवा खाली पडलेलं आहे. बघू शकता तुम्ही, फळ व्यवस्थित आहे बरं का याला. आणि हे व्हेरायटी छान आहे खरंच.
तुम्ही तुमच्या शेतात पेरले होते का मित्रांनो ही करिश्मा कंपनीचं सोयाबीनचं वाण किंवा बियाणं? पेरलेलं असाल तर तुमचा अनुभवसुद्धा कमेंटमध्ये शेअर करा. चला तर शेतकरी मित्रांनो, असाल नवीन तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत जास्तीत जास्त शेअर करत चला. आणि तुमचे काही जर प्रश्न असतील तर कमेंटमध्ये मांडा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.